पिंपळनेरचे लाटीपाडा धरण अखेर रविवारी भरले. अवघ्या काही दिवसांच्या दमदार पावसामुळे लाटीपाडा धरण ओव्हरफ्लो, तर धरणावर वाढू लागली पर्यटकांची गर्दी. पावसाळा म्हटला की धरण भरून सांडव्यावरून पाणी ओसंडून वाहत राहावे अशी अपेक्षा सर्वांनाच लागलेली असते. मात्र हेच धरण जेव्हा पावसाच्या पाण्याने अत्यल्प भरलेले दिसते की सर्वांनाच चिंता सतावते. मात्र गेल्या काही दिवसांपासून पिंपळनेरसह परिसरातील अनेक गावांमध्ये पावसाने दमदार हजेरी लावली आहे. एकूणच चांगल्या पावसामुळे धरण क्षेत्रात जलसाठा वाढला आहे. sakri तालुक्यातील अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा panjhra मध्यम प्रकल्प रविवारी रात्री आठ वाजता पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो झाला आहे. त्यामुळे आता धरणावर पर्यटकांचीही गर्दी वाढू लागली आहे. पश्चिम पट्ट्यात मुसळधार पाऊस पडल्याने लाटीपाडा धरण रविवारी शंभर टक्के भरून सांडव्यावरून ओसंडून वाहू लागले आहे. गेल्या वर्षी तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पिंपळनेरचे लाटीपाडा धरण पूर्ण क्षमतेने भरले होते. मात्र यंदा सहा जुलै रोजी लाटीपाडा धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत तब्बल एकोणतीस दिवस आधीच हे धरण भरले आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सततचा मुसळधार पाऊस सुरू असल्याने अवघ्या काही दिवसातच हे लाटीपाडा धरण भरले असून सांडव्यावरून पाणी ओसंडून वाहत आहे. धरण भरल्याने शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर सांडव्यावरून तब्बल दोन हजार शहाऐंशी क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग होत असून यामध्ये दररोज बदल होत जाणार आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. जामखेडी, मालनगाव, विरखेल, बुरुडखे हे प्रकल्प यापूर्वीच पूर्ण क्षमतेने भरले आहेत. पिंपळनेरसह पश्चिम पट्ट्यात दरवर्षी चांगला पाऊस झाल्यामुळेच लाटीपाडा धरण पूर्ण क्षमतेने भरून जाते. तसेच या धरणामुळे परिसरातील शेतीला पाणी उपलब्ध होत असून भूजल पातळी वाढण्यास देखील मदत होते. तर अनेक गावांचा पाण्याचा प्रश्न देखील या धरणामुळेच मार्गी लागतो. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.